नमस्कार दर्शक श्रोते हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षणविषयक वेगवेगळ्या चळवळी चालू आहेत. खास करून प्राथमिक शाळांमध्ये आता अधिक चांगला आणि दर्जेदार शिक्षण देण्याच्या संदर्भात विविध प्रयोग केले जात आहेत. त्याच प्रयोगाचा भाग म्हणून गेल्या वर्षापासून संपूर्ण शाळांमध्ये शाळा पूर्वतयारी व शाळा प्रवेश उत्सवाची तयारी या दृष्टीनं वेगवेगळे उपक्रम हाती घेतले जात आहेत. म्हणजेच शाळा जरी जूनमध्ये चालू होणार असतील तरी चालू वर्षाच्या शेवटच्या कालखंडामध्ये पालकांना आणि मुलांना बोलवून घ्यायचं. जी मुलं साधारणपणे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सहा वर्ष पूर्ण करतात अशा मुलांना इयत्ता पहिलीत प्रवेश देण्यासाठी त्या मुलांना आपल्या पालकासोबत शाळेमध्ये निमंत्रित करायचं, शाळा सुशोभन करायची, शाळेत रांगोळी घालायची, वेगवेगळ्या फळा फुलांनी आणि खास करून फुग्यांनी आणि रंगीत कागदांनी या मुलांसाठी जो प्रवेश वर्ग असेल तो सजवायचा आणि तिथं सात वेगवेगळ्या टेबलवर वेगवेगळ्या प्रकारची माहिती मुलांना विचारायची, जे करून ज्या माहितीच्याद्वारे मुलांना भाषा, गणित, गणित म्हणजे गणनपूर्व तयारी, कला, त्याच्याकडे असलेल्या क्षमता या सगळ्या विचारून नोंद करायची. त्याचं वजन बघायचं, त्याची उंची बघायची, त्याची आवड बघायची, त्याचा परिसर बघायचा, जेणेकरून उद्याचं उत्तम शिक्षण देत असताना नवीन शैक्षणिक वर्षामध्ये या मुलांकडं अपेक्षित असलेल्या क्षमता काही प्रमाणात कमी असतील तर आता प्रवेशाच्या निमित्तानं किंवा उत्सवाच्या निमित्तानं आलेल्या पालकाला चर्चा करून त्यांच्याकडे एक छोटीशी पुस्तिका द्यायची आणि पुढच्या चाळीस बेचाळीस दिवसामध्ये छोट्या छोट्या उपक्रमाद्वारे मुलांकडनं सर्वसमावेशक असं ज्ञान त्याला मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करायचा. म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश करणारी मुलं आणि मुली एकंदरीत भाषा, परिसराभ्यास, खास करून त्यांचा भावनिक विकास, शारीरिक विकास आणि त्यांच्या बौद्धिक क्षमतेला वाव असेल असे वर्ग त्यावेळा चालू झालेले असतील आणि त्याची पूर्वतयारी म्हणून राज्यभरामधून विविध शाळांमधून सुंदर असे उपक्रम राबवले जात आहेत. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन चांडेश्वर, तालुका लातूर, जिल्हा लातूर या शाळेत भेट देतो आहोत आणि इथं चालू असलेल्या वेगवेगळ्या उपक्रमाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. चला तर आपण पाहूया शाळेमध्ये काय काय घडतंय ते.
नमस्कार, मी विजयकुमार आडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांडेश्वर, प्राथमिक पदवीधर शिक्षक. या गावाचं नाव आहे चांडेश्वर नवीन. या गावामध्ये आज शाळा प्रवेशोत्सव म्हणजे शाळा पूर्वतयारी पहिलीच्या मुलांचा प्रवेश या ठिकाणी आम्हा आम्ही आज साजरा करत आहोत. आज सकाळपासूनच पूर्ण या कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. सात टेबल या ठिकाणी मांडलेले आहे. काही शिक्षक आमच्या शाळेतले प्रत्येक टेबलावरती बसून आणि अंगणवाडी ताई या गावातल्या या ठिकाणी प्रत्येक टेबलावर बसून त्या प्रत्येक घटकानुसार पालकांना माहिती देत आहेत, त्या विद्यार्थ्यांची माहिती त्या ठिकाणी तपासत आहेत, त्यांचं मूल्यांकन त्या ठिकाणी होत आहे. हे सात प्रकारे या ठिकाणी मूल्यांकन होत आहे. त्यांची शारीरिक उंची, वजन, त्याचबरोबर त्यांची वैयक्तिक माहिती, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनात्मक विकास, भाषा विकास आणि गणनपूर्व तयारी आणि त्यांचं समुपदेशन या ठिकाणी होत आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना ज्या काही अडचणी येतात त्या सोडवण्याचा प्रयत्न आणि पुढच्या वर्षी त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी या शाळेकडून जे प्रयत्न होणार आहेत किंवा शासकीय योजना ज्या काही या शाळेमध्ये राबवल्या जातात त्या सर्वांचा या ठिकाणी उहापोह होत आहे. आज सकाळपासूनच आम्ही काही शिक्षक, मी आणि गंभीरे सर पूर्ण गावामध्ये फिरलो. अगोदरही यापूर्वी पालकांची जागृती होण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहे आणि प्रवेशपात्र यादी तयार करून प्रत्येक जे पहिलीस दाखलपात्र विद्यार्थी आहेत त्या दाखलपात्र विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत आणण्यासाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्न केलेले आहेत, अंगणवाडी ताई यांनी प्रयत्न केलेले आहेत. तर या ठिकाणी फिरून आम्ही पालकांना आतापर्यंत शाळेमध्ये आणलेले आहे आणि त्या सर्वांचा सहभाग या कार्यक्रमामध्ये कसा वाढवता येईल असा प्रयत्न आमचा या ठिकाणी राहिलेला आहे. धन्यवाद.
मम्मीचं नाव काय? रुखसाना. पप्पाचं नाव काय? आलिम शेख. व्हेरी गुड, छान. नमस्कार, माझं नाव बोरकर बळवंत. मी अंगणवाडीला एक क्रमांकला आहे. माझं नाव वंदना गुणवंत रोकडे. मी अंगणवाडी क्रमांक दोनमध्ये मदतनीस आहे. मी इथं आज तुमच्या मुलाची नाव नोंदणी करायला बसली आहे. नाव नोंदणी करून वजन उंची घेऊन मी समोर पाठवते. नाव काय आहे तुझं? शेख आली ना आली. वजन वजन तुझं वजन काट्यावर उभा. चप्पल काढ. चौदा शंभर वजन आहे.
शारीरिक विकासाची चाचणी बघण्याच्या निमित्तानं बालिकेच्या हातामध्ये एक बॉल दिला जातो आणि पाच वेळा तो बॉल उंचावर टाकून पकडण्यासाठी त्याला सांगितलं जातं किंवा जमिनीवर आपटून वर घेण्यासाठी सांगितलं जातं. ज्यावेळा तिला असा अनुभव नसेल त्यावेळा तिला उड्या मार आणि तो आपण बोल असाही एक वेगळा अनुभव तिला सांगितला जातो आणि विचारलं जातं की आता तू उड्या मारू शकतेस का? ते हो म्हणाली. त्यावेळा जे तिला जमलं नाही त्याऐवजी जे जमतं हे पण नोंदलं जातं आणि जे जमलं नाही त्याची नोंद ती आनंदानं मोजत उड्या मारते आहे.
होत असते.
हा एक चांगला अनुभव आता आपणाला नोंदायला मिळालेला आहे. त्यानंतर आता ते पुढच्या टेबलाकडं जाईल. पहिल्या टेबलवर नोंदणी झाल्यानंतर दुसऱ्या टेबलवर पालक आणि विद्यार्थिनी येतात. त्यावेळा अंगणवाडी ताई त्यांना त्यांची स्वतःची ओळख करून देतात. शिवाय बौद्धिक विकासाबद्दल त्या त्या बालकाला काही प्रश्न विचारतात. त्यासोबतच एकंदरीत जवळ असलेले एखादं खेळणं घेऊन त्या खेळण्यामध्ये ज्या वेगवेगळ्या रिंग आहेत त्या रिंगाचा रंग कोणता आहे असा प्रश्न त्या विचारत आहेत, जेणेकरून मुलाला रंगाची ओळख झाली आहे का आणि स्पष्टपणे आपल्या भाषेमध्ये ते रंगाबद्दल अधिक बोलतं का हे चौकसपणे अंगणवाडी ताई जाणून घेत आहेत. ज्या वेळेला ते बालक किंवा बालिका अशा पद्धतीचं बरोबर उत्तर देते त्यावेळेला त्याला प्रेरणादायी शाबासकी देत त्या पुढील काही चित्र त्याला दाखवतात आणि त्या चित्रामधून समोरील विद्यार्थिनी आपलं स्वतःचं मत काही सांगू शकते का, तिला ते समजतं का, खास करून लहान मोठेपणा, एकसारखेपणा, वेगळं असलं अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या चित्रांना दाखवून त्या बालकी बालिकेकडून तिच्या एकंदरीत आतापर्यंतच्या अनुभवामधून, निरीक्षणामधून ज्या ज्या गोष्टी तिच्या विकसित झालेल्या आहेत त्या बौद्धिक विकासाची तपासणी अंगणवाडीताई या प्रवेशाच्या निमित्तानं टेबल नंबर दोनवर करतात. असं करत असताना समोरील असलेल्या विद्यार्थिनीला अधिकाधिक प्रेरणा मिळावी आणि उद्या ती ज्यावेळा शाळेत येईल त्यावेळेला शाळा खूप सुंदर असते, आनंददायी असते आणि इथं आल्यानंतर आपणाला आपल्या आनंदानं सहज शिकता येतं याचा विश्वाससुद्धा अंगणवाडी ताई त्याला प्रदान करत असते. एकंदरीत ज्यावेळा अशा पद्धतीनं बालिकेला प्रेरणा देऊन त्या तिला शाबासकी देऊन तू खूप छान आहेस, तू खूप सुंदर वाचू शकतेस, तुला खूप चांगलं समजतं अशा पद्धतीचं गौरव उद्गार काढते आणि प्रेरणादायी बोलते. त्यावेळा बालिका खास करून हसून प्रत्येक प्रश्नाचं आपल्या पातळीवर उत्तर देण्याचा प्रयत्न करते. म्हणजेच मुलं चिखलांची वस्तू नाहीत तर त्या जिवंत अनुभवाच्या मोठ्या माणसांची छोटी प्रतिकृती आहे हे आता शिक्षणातून समजायला लागलेलं आहे. त्याचंच प्रतीक म्हणून ज्यावेळा त्यांची बौद्धिक परीक्षा घेतली जाते त्यावेळा त्यांचा आदर ठेवून त्यांच्या अनुभवाचा आणि त्यांच्या निरीक्षणाचा आवाका बघून त्यांना छोट्या छोट्या प्रश्नामधून बोलतं केलं जातं आणि त्यांचा अनुभव बघितला जातो. त्यानंतर ती पुढील टेबलावर जाते. त्यानंतर काय होतं बघूया.
शाळापूर्व प्रवेशोत्सवामधला पुढचा टेबल आहे भाषा विकासाचा. संबंधित शिक्षिका या त्या छोट्या बालिकेला तिच्या भाषेचा किती विकास झाला आहे आणि ती काय काय शिकली आहे, ती काय बोलू शकते, ती काय लिहू शकते याबद्दल तिला प्रश्न विचारत आहेत. ती विद्यार्थिनी जरी काही अंशी मातृभाषा मराठीची नसली तरी तिच्या घरात बोलल्या जाणाऱ्या भाषेपैकी एक मराठी भाषा आहे. म्हणून तिनं बोलत असताना काही उत्तरं थोडीशी हिंदीत आली तरी त्या मान्य करतात आणि मग एक फोटो त्यांना दाखवून त्या फोटोवर असलेला नंदीबैल, त्याची ओवाळणी करणारी एक महिला आणि बाजूला नंदीबैलवाला या संदर्भातले प्रश्न विचारतात. ती बालिका त्या सर्वांची उत्तरं देते आणि मग शिक्षिका तिला शाबासकी देतात आणि तिच्या त्या चित्रवाचनाबद्दल तिचं कौतुक करतात. त्यानंतर शिक्षिका तिला म्हणतात की समोर असलेली ही रांगोळी तू ओळखलीस का, आणि मग ती काय आहे, तिचे कसे रंग आहेत, तिचा आकार कसा आहे. आणि मग त्यानंतर काही प्राण्याची चित्र तिला दाखवली जातात, वाहनाची चित्र दाखवली जातात, फळाची आणि पक्ष्यांची चित्र दाखवली जातात. त्या चित्रांच्या संदर्भात सुद्धा ती बालिका काही सांगण्याचा प्रयत्न करते आणि शिक्षिका निश्चितपणे तिचं कौतुक करतात. एकंदरीत परिसरामध्ये अशी बालकं सहजासहजी अनेक गोष्टी शिकत असतात आणि मग त्या शिकत असलेल्या छोट्या गीतांना, कवितांना, गाण्याला त्या सगळ्यांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच भाषा विकासामध्ये सुद्धा श्रवण, भाषण आणि आता लिखाण तर यापुढे चालू होणार आहे, परंतु तरी महिला शिक्षिका तिला काही लिहिता येते का बघतात आणि ती बालिका ती शिक्षिका ज्या पद्धतीनं सांगते तसं लिहिण्याचा प्रयत्न करते. म्हणजे निश्चितपणे कौतुकास्पद अशा पद्धतीनं शाळातून प्रवेशा प्रवेशपूर्व तयारीच्या निमित्तानं बालिकांची किंवा बालकांची पूर्वतयारी बघितली जाते. ती त्याच्यानंतर तिच्याकडे असलेल्या सगळ्या चांगल्या गुणांची नोंद केली जाते आणि तिच्याकडे एखादं नवीन शिकण्यासारखा भाग शिल्लक असेल तर तो शिकण्याबद्दल एक छोटी पुस्तिका देत तिच्या आईला सांगितलं जातं की पुढच्या महिन्या दीड महिन्यामध्ये मुलीला हे पण येईल याबद्दल तुम्ही अट्टहास करा. खरं तर तिला पूर्ण वेळ शिकवत बसावं असं नाही, तुम्ही तुमचं काम करता करता तिला सहज कल्पना देत जा आणि ती सहज शिकून जाईल. त्यानंतर विद्यार्थिनी पुढच्या टेबलावर जाते आहे.
आज नवीन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन चांडेश्वरमध्ये शाळा पूर्वतयारी मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या अंतर्गत जे पहिली प्रवेशपात्र विद्यार्थी आहेत आणि जे प्रवेश झालेले आहेत त्यांच्यासाठी एक विकासपत्र म्हणून पाच पाच टेबल आहेत किंवा पाच स्तरावर त्यांची विद्यार्थ्यांची चाचणी घेतली जाते. जसं आता बाकीच्या शाळांमध्ये स्क्रीन टेस्ट होतात, ते त्याचंच हे एक स्वरूप आहे. तर त्याच्या अंतर्गत आपला टेबल आहे गणनपूर्व तयारी. तर काही विद्यार्थ्यांचा विकास हा आधीच झालेला असतो. त्याचं गणनपूर्व असो किंवा भाषा विकास असो, बौद्धिक विकास, सामाजिक विकास, शारीरिक विकास हा ऐंशी टक्के स्तरापर्यंत हा विद्यार्थी हा शाळेत जाऊन, अंगणवाडीत जाऊन आणि सभोवतालच्या परिसरातून त्याचा विकास झालेला असतो. तो तो कितपत झालाय त्याचं आज आपण हे करणार आहोत. तर बाळा, तुझं नाव सांग पूर्ण, तिकडं बघून सांग.
आलिना अलीम शेख.
हा, छान छान, मोठ्या आवाजात येते ना तुला सांगता. बर, हे काय आहे ग, तुला येते हे?
किनिकॉन.
त्रिकोण, व्हेरी गुड. हे त्रिकोण आहे, है की नाही? बर, हे काय आहे ग?
गोल.
गोल. आणि ही काय आहे?
बांगडी.
बांगडी. अशा गोल वस्तू तुला येतात का सांग बर? गोल वस्तूंची नावे सांग.
तुझं आहे ना हे सिद्धी?
गोल वस्तू. आता याच्यामध्ये काय आहे ग गोल याच्यामध्ये?
अजून घडी, अजून
हा, घड्याळ. घड्याळ गोल आहे की नाही? घड्याळासारखं डब्बा पण गोल असतो, है की नाही? अजून काय असते गोल? भाकरी गोल असते, असते की नाही?
अजून बिस्कुट, अजून चौकन.
पोळी नाही नाही, हा बिस्किट हे चौकोन असते. हे काय आहे?
चौकन.
चौकोन, व्हेरी गुड. आणि हे काय हे?
मॅडम बोली.
याला आयत.
आयन.
हा, आयत म्हणायचं. याला काय म्हणायचं?
आयन.
कंपास असतो की नाही आपला, आपण रोज आणतो की नाही? हा, मोबाईल हा आयत असतो. हा, बर, छान येते की तुला. तुला अंक येतात का? अंक. हा, आता ह्याच्यामध्ये हा अंक कोणता आहे ग? त्याला किती म्हणायचं, काय म्हणायचं?
एक.
एक नाही आहे हे. एक कुठे, एक कुठे आहे सांग. याच्यामध्ये एक कुठे? एक हे एक आहे.
एक दोन
हा, हे एक आहे. बरं, पाच कुठे आहे सांग.
पाच.
हा, पाच. पाचचं मला उचलून दाखवते. हा, छान, हे पाच आहे. चार कोणते? चार, छान. आठ कोणते? आठ नाही नाही, आठ नाही आहेत. हे किती आहेत सांग.
तीन.
तीन. मग कसं आठ म्हणली? हे तीन आहेत. हा, व्यवस्थित पाहायचं. हा, हे याला काय म्हणायचं?
आठ.
हे दहा आहेत. आपण शिकू ना आता. तुला जे जे काही येत नाही ते आपण शिकायचं. बरं, याच्यामध्ये निळा रंग कोणता आहे सांग. निळ्या रंग. हा, व्हेरी गुड. आता हे मोजून दाखव मला, निळ्या रंगाचे किती हे आहेत ते मोजून.
असं असं.
एक,
हा,
दोन, तीन, चार, पाच, पाच.
आठ, नऊ,
किती आहेत मग निळ्या रंगाचे मणी?
नऊ.
नऊ आहेत की नाही? हा, आता असं आपण सगळे मोजायचे. आता याच्यानंतर ना तुम्हाला एक पुस्तक मिळणार आहे, त्याच्यामध्ये असंच सगळ्या इथं जे टेबल आहेत त्याच्यावर आधारित हे पुस्तक आहे. तर हे सगळं सोडवायचं हा. तू तू खूप हुशार आहे, जे येत नाही ते आईची मदत घ्यायची. हं? तिथं देतील सर तुला पुस्तक. छान, जा आता पुढच्या टेबलवर.
इकडे ये मॅडमकडे.
नमस्कार, मी डोकरे अनुसया, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन चांदेश्वर येथे सहशिक्षक पदावर आहे. आता ही
सिद्धी, इथं थांब, इथं थांब.
मुलगी तुमची पहिलीत आली आहे.
हे तुम्ही तिकडे थांबा.
काय नाव आहे बेटा तुझं?
आणि ना आणि
आलिना.
प्रत्येक टेबल पुढे एक एक उभं थांबा.
तर आता पहिलीचा वर्ग माझ्याकडेच आहे आणि हिला तर शिकवण्याचं काम मी करणारच आहे, परंतु एक पूर्वतयारी म्हणून हा आजचा पूर्वतयारीचा मेळावा आहे आपल्या शाळेत. पूर्वतयारी व्हावी लेकरांची. जवळपास आपल्या लेकरांना सगळं येते, प्राण्यांची नावं येतात, पक्ष्यांची, रंगांची नावंही माहिती असतात, सगळंच माहिती असते याच्यामध्ये. मग त्या लेकरांना त्या लेकरांना काय काय माहिती आहे हे पाहायचं आहे. पुढं बघा, ऋतू कोणते आहेत आपले, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. त्या ऋतूमध्ये आपण कोणते कपडे वापरतो, कसं काय करतो, छत्री कोणत्या ऋतूत घेतो, हे सगळं माहिती असतंय. फक्त एक तिला बोलतं करण्यासाठी हे हे पुस्तक तयार केलेलं आहे. आता इथं पहिल्याच पेजवर आहे थोडं माझ्याबद्दल. हे लहान लेकरू आहे, आता लहान लेकराला इतकं कशाला डोक्याला ओझं असं नाही, परंतु ते स्वतःच्या आवडीनिवडीबाबत स्पष्टता असली पाहिजे त्याला, की माझं नाव काय, मी किती वर्षाची. बेटा तू किती वर्षाची आहे?
पाच.
पाच. हा, आता सहा वर्षाची होते है की नाही जूनला. हा, मग ती मैत्रिणीचं नाव काय आहे, तिला काय काय बघायला आवडतं, टी व्ही बघायला आवडते का कार्टून का बातम्या, तेही महत्त्वाचं आहे. ती तिचा आवडता रंग कोणता, पदार्थ कोणता, आणि ते आवडतं पुस्तकसुद्धा विचारायचं आहे, कारण लहान लेकरांना चित्रांचं पुस्तक आवडत असते है ना. मग ते कुठलं पुस्तक आवडतंय, तिला काय करायला आवडतंय, पुन्हा इथं तिचा फोटो चिकटवायचा आहे. आणि ह्या कृती सगळ्या करून घ्यायच्या, दररोज एक पेज करायचं आहे. आणि असं नाही की बाबा आता हे पुस्तक डोक्यावर ओझं आहे, असं अजिबात नाही. काय करा तुम्ही अगदी काम करत करत, स्वयंपाक करत करत सुद्धा घेऊ शकता. आता स्वयंपाक करताना तुम्ही घेतलं आणि भाकरी म्हणले, भाकरी करत आहे तुम्ही, चपाती करत आहे, तर ही कसं चपातीचा आकार कसा आहे, बरं आता आपल्या ह्याच्यामध्ये किती चपात्या आहेत मोज बरं. पुन्हा भांडी घासताना तुम्ही घेतले तर आपल्या टोपल्यामध्ये किती वाट्या आहेत काय पिलू, किती तांबे आहे, प्लेट किती आहे, चमचे मोजायला सांगायचे. आता तिचं खेळणं आहे, खेळणं ज समजा बस आहे तिच्याकडे, तर ती बसचा आकार कसा आहे, आकार विचारायचा, आयताकृती आहे समजलं, तिला सांगताना याला आपण सांगू त्याचा रंग कसला आहे, त्याला चाकं किती आहेत मोज बरं, असं म्हणजे अगदी हसत खेळत ते लेकरालाही आनंद वाटावा, आपल्यालाही.
ए कुठं? थांबा थांबा, ही जरा तू मुलाखत द्या ना. चॅनल बनवलं, चॅनलवर बातमी चालली सावंत सरच्या.
आणि हसत असं तुम्ही घेतलं ना तर परफेक्ट होऊ शकतं.
ते फोटो फोटो काढू द्या ह्याचा बॅग बॅग दिलेला फोटो काढू.
याच्या ह्या पुस्तकामधलं सगळं तुमच्या लेकराला येते.
ते उरकून आलं लगेच इथलं हे कर.
आणि पुढेही आहे की सृजनात्मक कृती आहेत. आता हे बघा, लहान लेकरांना असले कागद फाडायला, काहीतरी मजेशीर बनवायला खूप आवडते. मग ही अशा कृती त्याच्याकडून बनवून पण घेऊ शकता. याच्यामध्ये रंग भरून घेऊ शकता. रंग द्या तिला घेऊन रंग. वा छान बेटा. मग हे रंगवशील ना फुलांना कर, तुझ्या मनाने द्यायचा कलर. हा, तुला कोणता कलर आवडतो फुलांचा तो कलर द्यायचा, ह्या कुंडीला कलर द्यायचा. हा, समजलं? आणि तुला मग आता इथं कागदाचं काय बनवायला येतंय तेही बनवून आणायचं बरं, तू मला दाखवायचं पुन्हा. हा, आता शाळा सुरू झाल्यानंतर काय काय केलं ना ते सगळं दाखवायचं. पुन्हा इथं गीत आहेत, गीत पण घेऊ शकता तुम्ही. हे हे क्रमानं लावण्यासाठी द्यायचं लेकरांना, क्रमानं लावू लावून घ्यायचं. सगळं काही येतंय आपल्या लेकरांना. फक्त एक आता हे बघा वाद्य आहे तिथं, हे हार्मोनियम आहे, तबला, टाळ आहे, बासरी, याच्यातले जवळपास सगळे वाद्य लेकरं ओळखू शकतात. नाही आलेलं आपण सांगायचं.
हम्म, इकडे इकडे आली आली आपण.
ठीक आहे, आता घ्या हे सोडून, याच्यामध्ये छान आहे.
ओके, ते उधर देख. हम्म.
पुस्तक द्या तिच्या हातात.
हम्म. चलो, आता ह्यांना काय करायचं? काय नाव बेटा तुझं?
अनिल अनिल
हा, तर माझं नाव गोविंद सूर्यवंशी बरं का. आज शाळा प्रवेशोत्सव जिल्हा परिषद शाळेमध्ये जे आयोजित केला आहे, माझ्याकडं समुपदेशन हा टेबल आहे. तर आता ह्या जे तुम्ही तुमचे सगळे टेबल आलात, हे भाषा विकास, नाव नोंदणी, बौद्धिक विकास बरं का, हे सगळे टेबल पार करत करत आता इथपर्यंत आलात. तर आता समुपदेशन म्हणजे एक शासनाने आता आपल्याला ही एक पुस्तिका पुरवली बरं का. तर ही पुस्तिका आता हे तुमचं मूल आपल्या अंगणवाडीतून शाळेमध्ये प्रवेशित होणार आहे या पुढच्या वर्षासाठी. आणि मग त्या मुलांचा विकास कसा झाला आहे आता आपण आजमावूया. तर हे पात्र आहे, तर पात्र असल्यानंतर त्याला आणखीन त्याचं दृढीकरण व्हावं म्हणून या पुस्तकामध्ये हे अतिशय सुंदर असं पुस्तक बनवलं आहे. या पुस्तकामध्ये चित्राचा आणि रंगाचा वापर करून हे पुस्तक बनवलं आहे. तर या पुस्तकामध्ये त्याची थोडक्यामध्ये स्वतःची माहिती हे तुम्ही त्या विद्यार्थ्यांना मदत करायची. आई म्हणून, पालक म्हणून तुम्ही तिच्याकडून हे पुस्तक सोडून घ्यायचं, पेन्सिलचा वापर करायचा आणि तिला मनोरंजनातून तिच्या आवडीनुसार, तिच्या वेळेनुसार ते पुस्तक आपण तिच्याकडून सोडवून घ्यायचे. ही अनुक्रमणिका आहे. तर इथं शारीरिक अवयव आहेत, हे बघा शारीरिक अवयव, ह्याची त्या मुलांना कल्पना करून द्यायची आहे. हे हे चित्र आहे आणि या चित्राप्रमाणे हे आपले केस आहेत, आहे की नाही? मग तुझे केस कुठं आहेत? इथं आहेत, आहे की नाही? तर हे हात आहे, तुझा हात कुठं आहे? हा. तर अशा प्रकारे त्याचं सगळ्या अवयवाचं दृढीकरण आपण करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथं रंग आहेत, आहे की नाही? बेटा आता मला सांग, हा रंग कोणता आहे? हा पिवळा, शाबास. हा रंग कोणता आहे?
हिरवा.
हिरवा. म्हणजे तुझ्या भाषेमध्ये कोणता रंग म्हणतेस त्याला? हरा, शाबास. बरं का? तर अशा प्रकारे हे रंग आहेत, हे आकार आहेत. हा, चल ह्याच्यातलं गोल कोणता आहे? शाबास. तर हे जे गोल आहेत, आता हे त्रिकोण आहेत, हे आयात आहेत, हे चौकोन आहेत. तर अशा प्रकारचं हे काम या मुलांकडून तुम्ही करून घ्यायचं. आणि या पूर्ण पुस्तक हे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सोडवून घ्यायचं आहे तुम्ही. आणि हे सोडवल्यानंतर हे बघा इथं अक्षर अक्षर गिरवायचं आहे, म्हणजे हाताला वळण लागावं म्हणून हे क म हे क. आता क कसं काढशील सांग बरं, क कसं काढशील? हा शाबास. तसं नाही, हे बघ असं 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 काढायचं, असं काढायचं, बरं का?
छोटासा व्हिडिओ होता ते.
हे बाळा थांब रे इकडे, घोड्यावर बस, घोड्यावर बस तू.
साहेबाला आज चांगलंच काम लागलं.
मी केशव गंभीरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन चांदेश्वर येथील सहशिक्षक असून हा शाळा पूर्वतयारी मेळावे हे दोन हजार बावीस तेवीसपासून या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिलीला प्रवेश घेताना विद्यार्थ्यांच्या अध्ययन क्षमता या ठिकाणी लक्षात याव्यात, तो कोणत्या गटात बसतो, त्याला काय ज्ञान आहे, गणन पूर्वतयारी काय आहे आणि म्हणून त्याची एकदम पूर्वतयारी काय आहे हे गुरुजनांच्या लक्षात यावं, पालकांच्याही लक्षात यावं आणि पुढे चालून त्याच्यामध्ये झालेली प्रगती त्यांच्या निदर्शनास यावी यासाठी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. प्रवेश घेतानाच त्यामध्ये त्याच्या काही बौद्धिक क्षमता ज्या आहेत त्या तपासल्या जातात, त्याच्या ते आवड, त्याचं कला, कोणत्या क्षेत्राकडे त्याचा कल आहे याची सुद्धा या ठिकाणी चाचपणी या मेळाव्यातून या ठिकाणी केली जाते. आणि म्हणून हे मेळावे शाळा पूर्वतयारीचे जे मेळावे आहेत त्यामुळं विद्यार्थ्यांची जी क्षमता ती पूर्ण क्षमता या ठिकाणी प्रवेशाच्या वेळी लक्षात येते आणि त्यानुसार त्यांना पुढच्या काळामध्ये आपल्याला शिक्षण देण्यासाठी उपयुक्त होतं आणि म्हणून हे मेळावे या ठिकाणी उपयुक्त आहेत.
जिल्हा परिषदच्या शाळांच्या स्थानिक पातळीवर काही समस्या जरी असल्या तरी असे धडपडणारे शिक्षक, अंगणवाडी कार्यकर्ते आणि त्यासोबतच गावातल्या लोकांच्या सहकार्यानं अशा शाळांमधून खूप चांगल्या पद्धतीचे प्रयोग केले जात आहेत. आणि अशा यशस्वी प्रयोगाकडे बघता उद्याच्या इंग्रजी शाळा आणि इतर सर्व स्पर्धामध्ये सुद्धा या जिल्हा परिषदच्या शाळा टिकून राहतील, अधिक चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवतील आणि उद्याचा भावी नागरिक अत्यंत चांगल्या पद्धतीने या शाळांमधून घडेल यात याबद्दल कोणतीही शंका नाही.
तेव्हा अशा सर्व शाळांतील शिक्षकांचे, त्यांना मदत करणाऱ्यांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद आणि अभिनंदन. आपणाला हा एपिसोड कसा वाटला बघा. छान वाटला तर लाईक करा. आपण नव्याने असाल तर या चॅनलसाठी आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.